काय ना गेलोय तर हसला थंय बसयतलो, कांयतरी दुकानार वचून हाडटलो, सामारां बी करतलो, कांयतरी भाजीपालो करतलो आनी ताका इतको भात घालतलो.
हम्म. हम्म. हम्म.
श्रीमद ना ते इलय मा बस खुर्चेर तुका गजालीच सांगता हो.
हम्म.
तरी आपले रांदणारे रांदतत आपल्या घरान, काय केल्यानी ते आपला घालतीत तेव्हा तेका तेका ओडिना.
हम्म. हम्म. गरीबाकडे जावचा जोक आणि श्रीमंताकडे जावचा वाशे बघू.
जेवंक हा गरीबाकडे जावचा जेवंक, श्रीमंताकडे जावचा माशे बघू.
हा.
जावं एक दोनदा इलो तो आपलो पेज पाणी घेवन गेलो. तिसरे पावटी गेलो तर वाशे गमतत पेजेत पितळेत.
हा. <laughs> पितळेत काय नाही.
<laughs> पितळेत काय नाही वाशे दिसतात. इतको निवळ घातलो ते खंय कोठे घातलं.
हं. उन्हान ता म्हणतात ना काय ता वाशे दिसाचं रवता नाही उन्हान.
<laughs> हा मोठे मोठे बेत सांगतले पण त्यांचे चुलीत आग पेटताना पंचायती. हो
हो. पण नाही त्याकाच वडी खूप असतं.
खूप खूप
फाल्या पेजेक नाही तानू त्याचा बघूच नाही.
ना घरात काय नाही असा ना तर बागदा हा ना फाल्यां काय पोरां खातली काय रडतली हेका बघना नाही तो.
लोक हसतली उन्हान हाडून. हम्म. हो. मोठे पाना करता आपलं.
मोठेपणा मोठेपणा कसला नाही.
का होई मोठे पाना चुलीत घालू.
हो आपल्याकडे असा तर आत्मराखान धर्म करू होय.
आत्मा राखान धर्म बरं परफेक्ट.
हा आत्म म्हणजे असा आता मी हाडलंय कुपना वसून तांदूळ काहीतरी बाजार व्यवहार हाडलो खावचो जेवचो.
हम्म. हम्म.
त्या दोन दिवसात मी श्रीमद असो परत माझा असाच खरा.
हम्म. हम्म.
तेव्हा कोणी इला गेला तर त्याका इतको घालू त्या इतको तरी घालू हसत घालू होय.
हम्म.
हा घरी हे हे मेल्या आता कित्या दुकान ह्या मेल्या आता कित्या दुकान.
हम्म. रडतय घालता कामाने आणि अति करता नाही. आपणाक असा काय नाही बघून घालू वया.
देव सुद्धा परीक्षा करतो माणूस.
आत्मा राखून धर्म करू होयो.
हा.
हम्म.